तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी सध्या आलेली आहे. तर काय आहे ही बातमी आणि कशाबद्दलची आहे, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे तुम्हाला सुट्टी मिळणार आहे. ज्या सरकारी कर्मचारी असतात त्यांना जशी सणासुदीला किंवा इतरही सार्वजनिक सुट्ट्या त्यांना असतात, त्याचप्रमाणे आता तुम्हालासुद्धा सुट्ट्या मिळणार आहेत. याबाबतची खूप मोठी बातमी समोर येत आहे. त्याचबरोबर निकृष्ट जे आहार आहेत, पोषण आहार आहेत, ते देणाऱ्या किंवा मग ते पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराविरुद्ध गुन्हेसुद्धा दाखल होणार आहेत. आता सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया, नेमकं कशामुळे, कोण म्हणालं असं आणि त्याचबरोबर कशामुळे ही बातमी आलेली आहे, सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये आमच्या सेविकाताई प्रामाणिक आणि खरंच सेविकाताई मदतनीस ह्या खूप प्रामाणिकपणे आपले काम किंवा कार्य अंगणवाडीमध्ये करत आहेत. ही गोष्ट मला सांगायची जरूरत नाही आहे, कारण की सर्वांनाच माहीत आहे अंगणवाडी ताई मदतनीस ताई कोरोनासारख्या काळात ज्यामध्ये की सर्व एक एक दीड दीड लाख रुपये पेमेंट घेणारे मोठे मोठे अधिकारी घरात बसले होते, त्यावेळेस आमच्या कमी मानधनावर असलेल्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई ह्या जीवाची बाजी लावत जीव धोक्यात घालून कोरोनासारख्या काळामध्ये बाहेर येऊन रस्त्यावर येऊन घरोघरी जाऊन आपले कर्तव्य त्यांनी बजावलेले आहे आणि काहींनी त्यामध्ये प्राणाची आहुतीसुद्धा दिलेली आहे. तर त्यांच्या प्रामाणिकता सांगण्यासाठी मला यापेक्षा दुसरं उदाहरणही देता येणार नाही, कारण की खूप अशा अंगणवाडी सेविकाताई आहेत जे आपल्या काम प्रामाणिकपणे आणि सर्वतोपरी करत आहेत. तर आता मागच्या महिन्यात एक न्यूज आली होती ज्यामध्ये की आपल्या विधानसभेमध्ये एका मंत्र्यांनी प्रश्न विचारला होता आदितीताई तटकरे यांना की एका ठिकाणी अंगणवाडीमध्ये एका पूरक पोषण आहारामध्ये उंदीर सदृश्य अशी वस्तू निघाली होती आणि त्यामध्ये ती जी वस्तू निघाली होती त्याला लॅबोरेटरी टेस्टिंगसुद्धा पाठवण्यात आलेलं होतं आणि त्यावरच त्यांनी आदितीताई तटकरे यांना विचारणा केली होती की अशा निकृष्ट दर्जाचे जे आहार येत आहेत मुलांच्या आरोग्यासाठी ते धोकादायक आहे आणि याला जबाबदार कोण, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत की पुरवठादारक आहेत, अशी त्यांनी त्यावेळेस प्रश्न आदितीताई तटकरे यांना केला होता. तर कारवाई कुणावर करणार आहात तुम्ही, अंगणवाडी सेविकाताईवर करणार आहात की मदतनीसताईवर करणार आहात की पुरवठादारावर करणार आहात, अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी तिथं उपस्थित केला होता. तर असा प्रश्न उपस्थित करण्याचं त्यांना काही एक कारण नव्हतं, कारण की अंगणवाडीताई मदतनीसताई किंवा मग सेविकाताई ह्या तर त्या अन्नामध्ये असं काही मिळू शकत नाहीत किंवा मग अशा प्रकारे काहीही त्या करणार नाही आहेत, कारण की त्या जर अशा करत असत्या तर हे प्रकरण उघडीस आणलंच नसतं, त्यांनी सर्वांना सांगितलंच नसतं. तर अशा प्रकारचा प्रामाणिकपणा त्यांच्यात आहे आणि म्हणून आता त्यांना जी सामाजिक सुरक्षा आहे ते सुद्धा त्यांना द्यावी लागणार. या अगोदरसुद्धा राहुल गांधींनी अन्नपूर्णा देवी यांना पत्र पाठवून याबद्दलची विनंती केलेली आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात यावी. तर सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा, रत्नागिरी शासनाच्या विविध निर्णयांची काटेकोर अंमलबजावणी गावागावात अंगणवाडी सेविका प्रामाणिकपणे करत असतात. त्यांच्यामुळेच शासनाच्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचत असतात आणि यशस्वी होतात. अशा अंगणवाडी ताईंच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी असे सांगताना शालेय पोषण आहारामध्ये निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असे निर्देशही पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी दिले. अंगणवाडी सेविकांच्या अडचणी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठक झाली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी श्रीकांत हावळे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, अंगणवाडी सेविकांवर अन्यायच होणार नाही याची जबाबदारी सरकार अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. त्यांना नाहक त्रास होईल असे निर्णय जिल्हास्तरावर होता कामा नये. त्यांच्या सुट्टीच्या बाबतीत या जिल्ह्याची भौगोलिक रचना, येथील धार्मिक सण यावर आधारित शासनाकडे प्रस्ताव पाठवावा. ठेकेदारांनी जर निकृष्ट दर्जाचे धान्य पुरवले असेल तर त्याचे खापर तसेच सगळा रोष अंगणवाडी सेविकांवर येतो. याची तपासणी करून अशा निकृष्ट धान्य पुरवणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करावेत. नवीन अंगणवाडी इमारत बांधताना जिल्हा परिषदेने प्रथम शासकीय जागेची निवड करावी. त्याबाबतचा प्रस्ताव महसूल यंत्रणेशी चर्चा करून करावा. रिक्त पदांसाठी नवीन भरती करत असताना पूर्वीच्या एकाही अंगणवाडी सेविकांना काढून टाकले जाणार नाही असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत म्हणाले. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून गाळ काढण्याची मोहीम हाती घ्या. जिल्ह्यातील नद्यांमधील गाळ काढण्यासंदर्भातही सोमवारी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आढावा बैठकही घेतली. ते म्हणाले, जलसंसाधन, जलसंपदा आणि यांत्रिकी विभागाने नद्यातील गाळ काढण्याच्या संदर्भात नियोजन करावे. नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नद्यांमधील गाळ काढावा. वाशिष्ठी नदीसाठी 7.5 कोटी मंजूर आहेत, त्याचे काम सुरू करा. धामणसे येथेही गाळ काढण्याबाबत सुरुवात करावी. अन्य ठिकाणचा आराखडा तयार करावा. नाम फाउंडेशन ही यंत्रणा राबवून गाळ काढण्याच्या कामकाजाला सुरुवात करावी असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत शेवटी म्हणाले. तर बघा, अंगणवाडीमध्ये जर काही अनुचित प्रकार उघडकीस आले आणि पुरवठादाराने जर पॅकेटमध्ये व्यवस्थित पॅकिंग केली नसेल अन्नधान्याची आणि त्यामध्ये जर काही असं आढळून आलं तर सर्व रोष अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यावर येतो असे उदय सामंत म्हणाले. आणि हे अंगणवाडी ताई यांनी केलेलं नसतानाही त्यांच्यावर हे असे खापर फोडणं हे वाईट आहे, चुकीचं आहे. याबद्दल आता निकृष्ट दर्जाचे जे अन्न आहे किंवा जे पोषण आहार आहे, जे वाटपदार आहेत, जे पुरवठादार आहेत, कंपनीकडून जो पुरवठा होतो त्या कंपनीवाल्यांकडे त्या पुरवठादारांवर गुन्हे दाखल करावेत असे डॉक्टर उदय सामंत यांनी सांगितले आहे. तसेच एक महत्त्वाची तिथं माहितीसुद्धा डॉक्टर उदय सामंत यांनी दिलेली आहे की आता नवीन जी पदभरती होत आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांची, त्यामध्ये पूर्वीच्या नवीन जे पदभरती घेताना जे पूर्वीच्या लागलेल्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई आहेत यांना कामावरून कमी करण्यात येणार नाही असेही त्यांनी ठामपणे सांगितलेले आहे. तर ही खूप मोठी आनंदाची बातमी इथं अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्यासाठी आहे, कारण की आता जे पूर्वी लागलेले आहेत, वर्षानुवर्षे अंगणवाडीमध्ये कार्य करत आहेत, त्यांना आता कामावरून कमी करण्यात येणार नाही आहे. आणि नवीन भरती झाली तरीही नवीन भरती घेणार, परंतु जे जुन्या अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीस आहेत, त्यांना कामावरून कमी करण्यात येणार नाही आहे. तर इथं त्यांचं म्हणणं एकच होतं की आमच्या जे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई आहेत या प्रामाणिक आहेत, त्या असे कृत्य करणार नाही आहेत. जे कंपनीकडून पॅकेट्स येतात ते सीलबंद येत असतात आणि त्यामध्येच हे अशा प्रकार आढळून आल्याने त्यांना उघडकीस आल्यावर, त्यांना माहीत पडल्यावर ही वर माहिती जी असते ही वर ते सांगत असतात आणि त्यांचं जर असं कृत्य असते तर ते वर त्यांनी सांगितलंच नसतं, त्यांनी ही बाब लपवून ठेवली असती, परंतु ते शासनाच्या लक्षात आणून देत आहेत, म्हणजे ते त्यांचा प्रामाणिकपणा तिथं दिसून येत आहे. आणि म्हणूनच अंगणवाडी सेविकाताईवर मदतनीसताई यांच्यावर कुणीही असे खापर फोडू नये आणि असं जर प्रकार काही उघडकीस आला तर पुरवठदार जे असतात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेशही डॉक्टर उदय सामंत यांनी दिलेले आहेत. तर खरंच आमच्या अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई या प्रामाणिकपणे काम करत असतात, अंगणवाडीमध्ये कार्य करत असतात आणि त्यांच्यावर असे काही आरोप झाल्यास ते खरंच एक चुकीची बाब आहे आणि याला आम्ही समर्थन करत नाही आहे. तर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.